ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं आहे. आज पण काही गोष्टी आपण करतोय. ह्या पद्धतीनं मी खूप काही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर तुमच्या सगळ्यांच्या भरभक्कम पाठिंब्याच्या जोरावर त्या बाबतीमध्ये माझी कामं चाललेली आहे. आता अनेकांना मला काही काही लोकांची तर गंमत वाटते की त्यांना अक्षरशः पोपटराव उपाध्यक्ष मी केलं अध्यक्ष मी केलं. सहयोगमध्ये करोडो रुपयाची जागा नाममात्र दराने त्या ठिकाणी दिली. कधी कुठलीही अडचण येऊन दिली नाही. आणि आता काय मनात आलंय कुणाला माहिती आहे त्यांचं जोरात काम चाललेलं कधी म्हणजे मला काही जण तिकडे गेलेले पण भेटले. मुंबईमध्ये येऊन दादा आमची चूक झाली शेवटी तुमच्याशिवाय कोणी काम करू शकत नाही आम्ही बघतो वगैरे वगैरे. काही काहींना तर इतकी पंचायत आहे की आज गणेशला ओळख करून दिली. तर महिन्याने गणेश गेला तर तू कोण आहे? अशा पद्धतीची काहींची परिस्थिती मला त्याच्यामध्ये कुणाला बदनाम करायचं नाही टीका टिप्पणी करायची नाही. पण माझी मात्र तुम्हाला अतिशय स्पष्टपणे विनंती आहे आग्रह आहे. उद्याच्या लोकसभेची निवडणूक आधी येणार आहे नंतर विधानसभेची निवडणूक येणार आहे. त्याच्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जर तुम्हाला मला पावती द्यायची असेल तर ही जी सगळी कामं चाललेली आहेत आणि बारामतीमध्ये जो बदल चाललेला आहे आपल्या कऱ्हा नदी आपली नीरा नदी आपली जनाई शिरसाई पुरंदर त्याच्यामध्ये तर मी काय काय निर्णय घेतले कुणालाही तशा पद्धतीचे निर्णय घेता आले नसते. अशा प्रकारचे निर्णय धाडसाने घेतले. शेवटी धाडस दाखवल्यावरच कामं होत असतात आणि त्या प्रकारे ती सगळी कामं केलेली आहेत. त्याकरता उद्या ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करीन. पण मी उमेदवार आहे अजित पवार. उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे. ही माझी तुम्हाला आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती आहे. तसं जर कोण भावनिक होतील कोण आणखीन काय सांगतील कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे अमकच आहे तमकच आहे आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही. परंतु सतत असंच सांगितलं जातं ते तुम्ही भावनिक होऊ नका ही माझी खूप कळकळीची विनंती आहे. तुम्हाला ह्या कामाचं सातत्य टिकवायचं असेल आणि बारामतीचा नमस्कार. तर एक एक होय हा. तर त्याच्यामध्ये मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे ह्याला म्हणतात BARAMATI.
तर मला एवढंच सांगायचंय की या कामाचं स्पीड असंच राहण्याच्या करता तुम्हाला उद्याच्या काळामध्ये मी जी विनंती करतोय ती विनंतीला आपण सहकार्य करावं अशी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. त्याबद्दल आपण सगळ्यांनी अतिशय बारकाईने विचार करा आणि तिथं योग्य पद्धतीनं तुम्ही मला सहकार्य केलं मला प्रतिसाद दिला तर पुढची कामं होतील नाहीतर मी पुढच्या कामाला बांधील नाही. मी अतिशय स्पष्ट सांगतो मी महाराष्ट्र मला खरं आणि स्पष्ट बोलणारा माणूस म्हणून ओळख आहे. मला बाकीचे पण माझे उद्योग आहेत. ते जर मी एवढं सकाळपासून तिथं काम केलं तर मी विमान आणि हेलिकॉप्टर घेऊन फिरून मला काय असं सकाळी सहा सहा वाजता उठून फिरण्याची पण गरज नाही. त्याच्यावर तुम्ही विचार करायचा आहे की आपलं उद्याचं सातत्य टिकलं पाहिजे आपली अशाच पद्धतीनं प्रगती झाली पाहिजे आपला असाच प्रकारचा विकास झाला पाहिजे आपल्यामध्ये अशाच सुधारणा झाल्या पाहिजे ह्याच्यातूनच वेगवेगळ्या प्रकारचे रोजगार निर्माण झाले पाहिजेत ह्याच्यातनंच वेगवेगळ्या पद्धतीनं छोटे मोठे व्यवसाय हे वाढीला लागले पाहिजेत आणि त्याच्यातून तुमच्या माझ्या बारामतीच्या परिसरामध्ये आर्थिक सुबत्ता ही कशी नांदेल? बारामती एक शिस्तप्रिय बारामती हिरवीगार बारामती आणि बारामती.
सागर मोहिते यांच्या हस्ते दादांना भेट देतोय. संध्या सागर मोहिते या विशाल जाधव यांच्या पुतणी आहेत. अखिल महाराष्ट्र गडसी समाज यांच्या कॅलेंडरचं अनावरण होत आहे. ताबडतोब आपण पुढे घेऊन या. आणि त्यानंतर दादांच्या हस्ते काही विशेष सन्मान होतात. शॉल आणि श्रीफळ देऊन.